श्री संत सेवालाल महाराज यांच्या JayantiSohala उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. नमस्कार, मी संतोष शेडमाके, मूळ माती संस्कृती या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जनता पार्टीचे भीमराव रामजी केराम आमदार किनवट तालुक्यातील व माहूर तालुक्यातील या कार्यक्रमात त्यांनी बंजारा समाजाचा इतिहास, सांस्कृतिक आणि योगदानाबद्दल आणि प्रेरणादायी वक्तव्य केले आहे. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे मैदानात JayantiSohala ही कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. बंजारा समाजांचं परंपरेनुसार पारंपरिक नृत्य, वेशभूषा आणि लोकनेते आदर करण्यात आले. तरुणांनी डफडीच्या गजरात शोभा वाढवली आहे. समाजातील परंपरा आणि सामाजिक जागृती यावर तर विशेष भर देण्यात आला. हा सोहळा भक्ती, संस्कृती आणि समाज एकतेचा सुंदर संगम ठरलेला आहे.